श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू नववर्षाची देखील सुरुवात. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. यंदा बघा आता चैत्र नवरात्र, श्रीराम नवरात्र सुरू होणार आहे. ज्योतिषीय दृष्टिकोनातून जर समजा आपण या गोष्टींना बघितलं तर नववर्षाच्या पूर्वसंध्येला मोठ्या ज्योतिषीय घटना घडणार असून याचा प्रचंड मोठा प्रभाव देखील राशींवर होणार आहे. तर अगदी देश दुनियेवर पाहायला मिळू शकतो. तर 29 मार्च 2025 रोजी फाल्गुन शनी अमावस्या आहे. याच दिवशी शनी राशीतून म्हणजेच कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. शनीचे हे गोचर अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी मानले जाते. तसेच या दिवशी सूर्यग्रहण असणार आहे. विद्यमान घडीला मीन राशीत सूर्य, बुध, शुक्र, राहू आणि हे ग्रह आहेत. या सर्वांशी शनीची युती योग जुळून येणार आहे. कन्या राशीत असलेल्या केतूशी समसप्तक योग जुळून येणार आहे. आता शनीचा मीन राशीत प्रवेश होताच मकर राशीची साडेसाती संपून मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. तसेच गुरु आणि चंद्र ग्रह यांच्या केंद्र योगाने गजकेशरी योग जुळून येणार आहे. याशिवाय बुधादित्य, शुक्रादित्य, मालव्य, लक्ष्मीनारायण योग असे अनेक राजयोग जुळून येत आहेत. मार्च महिन्याची सांगता आणि हिंदू नववर्षाची होणारी सुरुवात अनेकांना अगदी श्रीमंत करणारी, वरदान काळाप्रमाणे फल देणारे ठरू शकेल असे शास्त्रात सांगितले जात आहे. तर बघा, मेष रास अचानक मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायासाठी जे काही प्रयत्न तुम्ही करत असाल त्याचे तुम्हाला या काळामध्ये नक्कीच चांगले परिणाम दिसून येतील. व्यवहार करताना विशेष काळजी घ्यावी लागेल. एका विद्वान व्यक्तीची भेट होईल जी कारकिर्दीत काहीतरी मोठे करण्यासाठी प्रेरित करेल. धार्मिक कार्यात अधिक रस असेल. मुलांशी संबंधित कोणत्याही मोठ्या समस्येवर उपाय मिळेल. जोडीदारासोबतच्या नात्याबद्दल जे काही समजा अडचणी असतील, गैरसमज असतील, वाद असतील तर ते देखील दूर होतील. त्यानंतरची रास आहे ती बघा वृषभ रास.
एकंदरीत ग्रहस्थिती पाहता हिंदू नववर्षारंभ अनुकूल ठरू शकेल. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील दिसून येतील. आर्थिक समस्या दूर होतील. व्यवसायात अनेक पटीनं तुम्हाला नफा मिळेल. प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील आणि अगदी बघा जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आनंद होईल. गुंतवणुकीतून जो काही फायदा होईल त्यामुळे बघा आपल्याला एक प्रकारची नक्कीच श्रीमंती येईल. लॉटरीमधूनही नफा मिळण्याची शक्यता आहे. यामुळे या सर्व गोष्टींमुळे आपल्याला समाजामध्ये नक्कीच मान सन्मान मिळेल. आपल्याला नवनवीन क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि आपल्याला नवनवीन मित्र देखील बनतील. आता मिथुन रास. हिंदू नववर्ष सकारात्मक ठरू शकेल. जे लोक नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत होते त्यांना आता यश मिळू शकते. नोकरी बदलण्यात यशस्वी होऊ शकतात. समाजात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. नवीन व्यावसायिक करारामुळे व्यापाऱ्यांना देखील फायदा होईल आणि जे काही तुमच्या जुन्या आर्थिक समस्या आहेत त्या देखील दूर होतील. तसेच बघा आर्थिक तुम्हाला लाभ देखील होतील. तुमच्या नोकरी व्यवसायामधील तुम्हाला जे काही समजा समस्या आहेत त्या देखील या काळामध्ये नक्कीच दूर होतील आणि जीवनामध्ये तुम्ही अगदी यश तुम्हाला भरभरून असे मिळेल. आता कर्क रास. हिंदू नववर्ष अनुकूल कर्क राशीच्या व्यक्तींसाठी ठरेल. शनीचे मीन राशीत गोचर होताच दिलासा मिळू शकेल. बघा रखडलेले तुमचे जे काही कामं आहेत ते अगदी निर्विघ्नपणे पार पडतील. नशिबाची तुम्हाला साथ मिळेल. आता जे विद्यार्थी असतील त्यांना परीक्षेत भरभरून यश मिळेल. आणि बघा कुटुंबातील जे काही समजा समस्या असतील सदस्यांमधील, आपल्या कुटुंबातील सदस्यांमध्ये त्या देखील दूर होतील. आपला व्यवसाय देखील अगदी भरभरून चालेल. आणि सर्वोत्तम वेळ म्हणजे बघा व्यवसायामध्ये तुम्हाला इतका नफा मिळेल की आपण कधी अपेक्षा देखील केली नसेल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. आता सिंह राशीची व्यक्ती नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ म्हणजे नशीब बदलून टाकेल असा भाग्यवान काळ आहे. पदोन्नतीच्या चांगल्या संधी मिळतील. अनेक वरिष्ठांशी तुमचा संपर्क येईल. वैवाहिक जीवन तुमचे आनंदी होईल. आर्थिक स्थिती देखील पूर्वीपेक्षा चांगली असेल. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत असणार आहेत. आर्थिक लाभ मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. तूळ आनंद, सुख आणि समृद्धी प्राप्त होण्याची प्रबल शक्यता आहे तूळ राशीच्या व्यक्तींना. व्यवसायाशी संबंधित देखील बघा तुमच्या ज्या काही समजा व्यवसायाच्या काही समजा एखादी गोष्ट रखडलेली असेल तर त्याच्या तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आर्थिक समस्या देखील दूर होतील आणि तुम्हाला जोडीदाराची समजा कोणतीही मोठी कामगिरी कुटुंबात आनंद आणू शकते असा हा काळ आहे. आता वृश्चिक राशीची व्यक्ती धनलाभ होण्याची खूप दाट शक्यता आहे. शहाणपणाने खर्च करा. करिअरशी संबंधित ज्या काही तुमच्या समजा कुठे तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे दिला असेल तर ते काम तुमचे नक्कीच पूर्ण होईल आणि कामात देखील तुम्हाला खूप यश मिळेल. तुमचा व्यापार असेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला भरभरून यश मिळेल. हा काळ म्हणजे खूपच शुभ ठरणार आहे. आणि बघा, तुम्हाला नवीन मित्र देखील बनतील, त्यांच्या मदतीने देखील तुम्ही काही काम नक्कीच सुरू करू शकतात. आता धनुरास, हिंदू नववर्षाचा आरंभ उत्तम ठरू शकेल. सुखसोयी आणि सुविधा वाढतील. वाहन आणि मालमत्तेचे सुख मिळू शकते. समाजात आदर आणि प्रतिष्ठा मिळेल. नवीन व्यावसायिक करारामुळे व्यापाऱ्यांना फायदा होईल. शनीच्या मीन राशीतील गोचराचे धैर्य आणि शौर्य वाढेल. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ देखील मिळू शकतो. तर बघा, आपण जे काही राशींबाबती आहेत समजा तेच पाहत आहोत. तर आता आहे रास मकर. हिंदू नववर्ष सकारात्मक ठरू शकते, प्रगती होऊ शकते. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या देखील घेताल आणि अगदी व्यवस्थित पार पाडताल. नवीन प्रकल्पावर काम केल्याने भरभरून यश मिळेल. अगदी बघा, बचतीसाठीचा हा काळ तुमच्यासाठी खूपच योग्य आहे. शनिग्रहाचे मीन राशीत गोचर होताच साडेसातीपासून तुमची मुक्तता होणार आहे. आदर आणि सन्मान वाढेल. आता शेवटची रास राहिलेली आहे ती म्हणजे कुंभ. बऱ्याच काळापासून थांबलेले काम पुन्हा सुरू होऊ शकते. समस्या संपतील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल आणि शनी मीन राशीत प्रवेश करताच साडेसातीचा बघा शेवटचा टप्पा सुरू होईल. जीवनाची गाडी पुन्हा काहीशी आपली पहिल्यासारखी रुळावर येताना तुम्हाला दिसेल. उत्पन्नाचे नवनवीन स्रोत उघडतील. यासोबतच बचत करण्यातही यशस्वी व्हाल. तुम्हाला अनेक फायदे होतील. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला अगदी भरभरून यश मिळेल. वाहन किंवा घर, जागा खरेदी करण्याचे देखील तुमचे जे काही स्वप्न असेल ते पूर्ण होईल. कुटुंब आणि नातेवाईकांसोबत देखील चांगला वेळ घालवू शकाल. आता मीन रास 29 मार्च 2025 रोजी शनी या राशीत प्रवेश करणार आहे. तर पुढील सुमारे 2.5 वर्ष शनी या राशीत असेल. तर शनीचा प्रवेश होताच मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. याने आत्मविश्वास वाढेल, समाजात आदर वाढेल, नातेसंबंध अधिक दृढ होतील, कौटुंबिक शांतता लाभू शकेल, विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील, जोडीदाराची देखील प्रगती होऊ शकते. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.